पाटील
आपलं सकाळ सकाळ
करून घे बरं. आणि मग इथनं त्या जात, मग पुढच्या सीनला ज्यावेळेला येतात ना त्यावेळेला प्रणवला ह्या म्हणतात झाली का छोटी यादी सगळी नीट कर, नाही तर माणूस मला तंतन करल. गोड बोलून येतात, कामं करून घेतात. मग एक दोन जण देतो म्हणते ते आज मी उचल पण मागितली हा. तो असं कर, छोट्याला बोलवून यादी कर आणि मग आपण बाजार आज घेऊन येऊ. काय लेट तर लेट दिवाळी आपली आपल्या
अरे तिकडून तिकडून सार्वजनिक रस्ता नाही माझ्या दारातनं जायला, तिकडून फिरून यायचं. आपल्या दारातनं जायचं काय कारण आहे तिची?
तुमच्या काय बापानं बांधलाय रोड?
माझ्या दारातनं जाते ती.
दारातनं वाट काय तुमची काय? मला बोलताच येईना.
का?
नाकात चोकअप झाले.
नाक चोकअप झालं. मी काम केलंय, माझ्या हातात पैसे पाहिजे. बोलू नको.
तुझा असला फाटका हात आहे, वहिनी नामे बघतो.
दारूचा हात. माझे पैसे द्यायचेत का नाही तुम्हाला सांगा? माझ्याकडे
वहिनी नामे बघतो ना.
नाही ना देत, नाही ना देत,
नाही देत. पण
कांबळेश्वर मधल्या सगळ्या मजुरांना आता सांगून ठेवतोय, रामभाऊ
गॅप पडला की लय फरक पडतोय या व्हिडिओला, लय व्हिडिओला फरक पडतोय.
Diwali bumper offer. Ram Ram, happy Diwali, happy Holi.
Camera अजून तिकडं. हा उज्जैन तिकडं सरक की असा ये की पळत इकडं उज्जैन ये की असा.
रेडी का?
Ready ready.
Roll sound, rolling, roll camera,
rolling.
तुम्ही ना कट करू.
प्रँक थोडं.
रोलिंग.
नाही नाही, त्यांचा हात
बाबू बाबू इकडे रे, ठेव.
जग
ठेवतानाच की फक्त हात ठेवायचा.
नाही पाहिजे ना.
काय?
ते फोटो उपलब्ध होणार आपल्याला पुराचा.
आपल्याला काय वापरता येईल? फोटो वापरता येईल का?
फोटो किंवा व्हिडिओ बी
व्हिडिओ वापरता येईल.
चटकीने आण.
पण हर्षद आम्ही येऊ शकतो वाट बघत बसलो. तोपर्यंत ह्यो काय सांगणार नाही.
किंवा तुम्ही आधी तुम्ही आधी येताय का?
ते आणलेली की वहीन पेन? कावलं.
साखर 5 किलो ले.
बाळासाहेबांकडे पैसे दिले ती.
हरभरा डाळ 5 किलो ले.
पेण्यावर
हा मग तसं, हा तसं बी चालेल.
बरोबर.
ते वडापाव खास तर आम्ही इथं आलो.
तुम्ही इथं आला, ह्यांना सांगताय.
दिलं तर काय राव सांगा, ते गावात सगळ्यांना म्हणत होतो आम्ही गुडवी काय राव वहिनी असं होय, असं.
आणि पैसे दिले दारवारी घालू, बाजार बिजार आणा. आम्ही तुमच्याकडे देणार होतो.
आमच्या आधी इथं आले.
आम्ही येतो कारण तू वडापाव खायला गेला ना तिकडं.
का?
माणूस काय शहाणा आहे वय, हातात बॉम्ब धरतय आणि असं वाजवतय, पेटावतय, वाजवतय. भाजलं बिजलं तर नको बाबा. संपत नाही. दैनंदिन जीवनात आम्ही काय
त्यांना स्टेबल व्हायला सांगतो.
रेडी.
सोपं नाही.
रेडी कॉल.
तुमचं बोलताना फंबल झालं.
कुठला?
हा, ती घेत गेली.
कुठला कुठला?
काहीतरी म्हणलाय.
माझ्याशी बोलताना झालेलं थोडंफार.
डबल घेतला रिपीट.
नाही नाही.
अहो थांबा थांबा थांबा, बाहेर नबी ती आत नबी.
2 मिनिटं येतो वाटलं तर सोडायला तुम्हाला आणि तुमच्या जवळ.
इकडे इकडे.
ऐक की बरं, आता ह्यांचं पुढं पूरग्रस्तांच्या मदतीत कुठंच काय नाही.
काय माहिती का? सामाजिक कार्यासाठी खऱ्या अर्थाने आज आपलं पाय चाललं बरं का.
संगीतात आहे.
Roll camera.
Rolling.
Action.
काय माहिती का संगीतात आहे, आता मध्यंतरी बऱ्याच जिल्ह्यात आहे ना भरपूर प्रमाणात पाऊस झाला, त्याच्यामुळं पूर आला, गावाच्या गाव वाहून गेली, लोकांची पिकं वाहून गेली आणि भरपूर आर्थिक असं नुकसान झालंय त्या जिल्ह्यांचं.
काय म्हणता?
तर आपण काय करतोय माहिती आहे का, प्रत्येक घराघरात जाऊन आपल्या गावातनं जेवढी जमल एवढी वर्गणी, जेवढी जमल एवढी मदत तिथं पोहोचवण्याचा आपण प्रयत्न करतोय. तर तुम्हाला शक्य असेल तेवढी तुम्ही मदत करा.
करू की आव, लय त्या भागात वाटोळ झाले पावसाने, लय वाटोळ केलंय.
हो, हो, हो.
लेकरां बाळां.
कडित कडित हर्षल कॅमेरा दिसतो बाळा मागे.
आम्ही ठीक आहे, मी काय म्हणतोय माहिती आहे का, आपण दोन टीमा तयार करू. पप्प्यान उद्या तुम्ही ह्या आळीला जा, आपण आम्ही ह्या आळीला जाऊ.
चालतंय,
काय होईल? जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल आपल्याला.
बर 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 बर.
हा? सगळे सगळे. नाही नाही.
ए मोकार काय हिंडताय?
पप्प्या चला पोरांनो चला.
होय पप्प्या,
दिवाळीचा बोनस तुला कमी झाला का रे?
लक्ष नाही. Roll sound.
वरून आणलंय मी भांडणात ना तुम्हाला.
Roll sound.
झाले ती रामभाऊजींची भांडणं झाली ती, म्हणजे दावा दावी झाली आता तिथनं इकडं आलाय.
बघा आहे का?
आता तुम्ही का धरायला नव्हतं पाहिजे, दाखवला असता हिसका.
झालं का? चला ऑर्डर आता.
आता तर म्हणला थांबा ना, आमचं काय नाही म्हणताय.
आता झालंय का? रोल केला परत कट नाही.
Roll sound.
मग खेळ काय खेळ खेळ चालतात ते.
बरोबर. तुम्हाला जसं जिंकली बिकली खेळायची येते का?
खेळा मग खेळ त्याच्या बरोबर आहे.
ऐका इथे खेळा.
खेळा, काय आखून द्या त्यांना.
जरा थोडं दिसत नाही. ऐका या का पटपट जरा इथं 2 मिनिटं लगेच आका.
कोळसा देवा.
अरे आका किती वेळ लागतो जरा दिसताना बाहेर दिसताना वेगळं दिसतं जरा. मावशी नाही इथं बसू का बाहेर?
हा हा चालतंय. इथं इथं कोणच्या प्रवाची रेडा?
इथे या.
चेअरमन.
ए उद्या काय because काय सांगतोय, मारले वेळेला रे.
ए, कवा मारलंय?
कुणाला मारलं?
नाही नाही भाऊ, मारलं नाही, मीच मारली असती सगळी.
नाही, नाही.
हा
काय कुणाला मारलं, कोणी मारलं नीट सांगा की.
अहो अध्यक्ष, आम्ही घरटी मदत घेतो, मदत ते लोक तयार करत होतो आणि ह्यो चेअरमन, त्यो सरपंच आणि मेंबर हे तिथं काय म्हणले माहिती का भाऊ? करा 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 म्हणले मदत, तिच्या नावाखाली तुमच्या घरात थापी लावा म्हणले.
तांदूळ आहेत बासमती.
हो अण्णा चला
चला चला चला.
डायलॉग आहेत ना का नाही?
डायलॉग नाही हो म्हणतात घ्यायचं का?
डायलॉग आलं तरी येऊ दे.
चला
निघला ना, चला चल निघला ना पुढं.
चला आम्ही निघालेलो आहोत लोकेशनवरती आणि खूपच छान पद्धतीने असा एपिसोड चाललेला आहे. पाहत आहात तुम्ही गावरान फिल्म प्रोडक्शन पासून चांडाळ चौकडीच्या करामती या संपूर्ण टीमचा हा एपिसोड आणि खडतर प्रवास या ठिकाणी आपण पाहतोय. मस्त आणि मस्त. थांबा की, तुम्हाला माहिती देतो 2 मिनिटं.
ठेकच घ्या ना तिथं, तिथं मांडा ना ठेका तुम्ही.
ज्वारी ज्वारी.
असं आहे की?
लय ताकद लावतो यो.
ऐका ना अण्णा, वाटायचंय.
हो का?
ऐका, ही गोळा केलेला मला
सरपंच, आपण गट तट राजकारण सोडून सगळे एकत्र आलो, पूरग्रस्तांच्यासाठी मदत गोळा केली, लोकांनी पण भरभरून मदत दिली. आला ही नुसती पाटील दिवाळीपुरती मदत नाही, कारण दिवाळीनंतर सुद्धा त्यांना काय गरजेच्या गोष्टी आहेत, त्या सुद्धा आपल्याला गोळा करावा लागणार.
एका गावाने ठरवलं तर एका गावाला 100% मदत होऊ शकते.
बरोबर.
दिसल काही हे बूम कॅप्चर करेल काही.
कार्य गरजवंतांपर्यंत पोहोचवतो, ह्याचं फार मोठं समाधान लाभतं. खरंच अशी जी कायम ठेवली ना, 100% आपली मदत गरजूंपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही.
रामभाऊ, ह्याच्यामध्ये बळीराजाचा फार मोठा हात आहे बरं का. बळीराजा सगळं धावून आलं आणि त्यांनी मदत केली.